कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
काश्मीरमध्ये निष्पाप भारतीय नागरिकांची हत्या करणारे दहशतवादी आणि त्यांना पोषणारा पाकिस्तान यांना जबरदस्त तडाखा देणाऱ्या भारतीय सैन्यबलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दोडामार्ग शहरात ऑपरेशन सिंदूर तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. या रॅलीत दोडामार्ग तालुक्यातील आणि परिसरातील नागरिक सहभागी झाले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, नगरसेवक नितीन मणेरीकर, शहर प्रमुख राजेश फुलारी, पराशर सावंत, वैभव इनामदार, संदीप गावडे, महिला तालुका अध्यक्ष दीक्षा महालकर, नगरसेविका संध्या प्रसादी, क्रांती जाधव, आकांक्षा शेटकर, रंगनाथ गवस, सुनील गवस, संतोष मावळणकर, प्रकाश गवस, भैया पांगम, संजय सातार्डेकर उपस्थित होते.
माननीय पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर करून त्यांचे जे दहशतवाद्यांचे जे तळ होतं ते उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवरती उघडा पाडला. चवताळलेल्या पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या समर्थनार्थ भारतावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला, पण तोही प्रयत्न असफल ठरवला. आपल्या सर्व शास्त्रज्ञांनी बनवलेल्या आत्मनिर्भर भारतच्या सर्व जे काही मिसाईल्स होते आणि भारतीय सशस्त्र सेनांनी जे काही ऑपरेशन सिंदूर केलं त्याच्यामध्ये पाकिस्तान संपूर्णपणे त्यांचे तळ नेस्तनाबूत झाले आणि त्या समर्थनार्थ राष्ट्रप्रेमी दोडामार्गातल्या सर्व नागरिकांनी मिळून भारतीय सेनेचं समर्थन करण्यासाठी, माननीय पंतप्रधानांनी केलेल्या कारवाईचं समर्थन करण्यासाठी इथे आज तिरंगा रॅली काढलेली आहे.
आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आमचे अमित शहा साहेब आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब आणि आमचे तिन्ही सशस्त्र सेना दलाने जे मिळून एक नियोजन केलं आणि त्या नियोजनातनं पूर्ण पाकिस्तानच्या जे दहशतवादी हल्ले होते, अड्डे होते, ते अड्डे उद्ध्वस्त केले आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला दहशतवादी घोषित करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि याला आपल्या सशस्त्र सेना दलाला समर्थन करण्यासाठी आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आज रोजी सर्व आपण नागरिक आणि या ठिकाणची सुज्ञ जनता या ठिकाणी आपण तिरंगा यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि या ठिकाणी पिंपळेश्वर चौकामध्ये आपण या ठिकाणी जमलो आहोत. बराच लांबून पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी आपण या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. आपली जी सेना आहे, भारतीय सशस्त्र सेना, त्याच्याबद्दल आम्हाला पूर्ण अभिमान आहे, त्याच्याबद्दल आम्हाला गर्व आहे.
आपल्या दोडामार्ग तालुक्यातील जनता या सेनेच्या पाठीशी आहे आणि आपण त्यांच्या या ठिकाणी गुणगौरव करण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं होतं. या तिरंगा यात्रेचं आयोजन करत असताना आपल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, या ठिकाणचे नागरिक, दोडामार्ग तालुक्याचे नागरिक, त्याचप्रमाणे खेडोपाड्यातील सर्वांनी आपल्या सेनेला अभिमान आहे आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जी जलद गतीनं जे ॲक्शन जे घेतली, जी पहलगाममध्ये आपल्याला झालेली ही हत्या आणि धर्म विचारून जी केली गेली त्याचं उत्तर आणि चोख प्रत्युत्तर माननीय पंतप्रधानांनी काही क्षणातच दिल्यानंतर खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही अशा देशामध्ये आता अभिमानाने राहू शकतो. सगळे देशवासीय, जसे आता म्हापसेकरने जसं म्हटलं की 140 कोटी लोक जनता जी आहे ती पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. पुन्हा जर असे जर भ्याड जर हमले जर होत जर असतील तर आम्हालाही सुद्धा आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा किंबहुना राज्यामध्ये उठावं लागेल. आणि जर आम्हाला सुद्धा जर परवानगी जर मिळाली तर देशातला शत्रू सुद्धा, अंतर्गत शत्रू सुद्धा तो नेस्तनाबूत करण्याची ताकद आमच्या भारतीय जनतेमध्ये आहे. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की ज्या ज्या वेळेला आपल्या पाकिस्तानवर ज्या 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 आमच्या हमले होणार पाकिस्तानचे, त्या त्या वेळेला भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून त्यांना कौतुक करणं आणि त्यांना पाठिंबा देणं एक काळाची गरज आहे. म्हणून त्या अर्थानं ही जी रॅली जी आहे ती यशस्वी आपली जी ठरलेली आहे. म्हणून सगळ्यांचं पुन्हा एकदा इथं जमेलांचंही आम्ही कौतुक करतोय आणि संपूर्ण भारतीय सैनिकांचं मनोबल आणि मनोपूर्वक सगळ्यांचं कौतुक. धन्यवाद.
मी सौ लक्ष्मण महालकर. आम्ही आज इथे तिरंगा यात्रा काढलेली आहे ते आमच्या भारतीय सेनेला पाठबळ देण्यासाठी. ज्या पाकिस्तानने आमच्या पहलगामवर भ्याड हल्ला करून आमच्या निष्पाप नागरिकांचे प्राण घेतले, त्यांना चुटकीवर सिंदूरची किंमत काय असते ह्याचं उत्तर देऊन भारताने सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या भारतीय तिन्ही सेना दलाच्या पाठीशी आम्ही आहोत आणि कायम पाठीशी राहू.
आज या तिरंगा यात्रेला आपल्या दोडामार्गच्या सर्व महिला, सर्व पक्षीय, सर्व सामाजिक कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटना आज या भर पावसात सगळेजण आपण उपस्थित राहिलात. आपण सर्व पत्रकार, म्हापसेकर साहेब, गावडे सर, संदीपजी, आपले चेतनजी चव्हाण साहेब आणि सर्वच आपले सर्व नेते मंडळी म्हणा, सर्व कार्यकर्ते यांचा मी सर्व समाजाच्या वतीनं, दोडामार्गच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.
ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.